येथे आमदार महेश बालदी यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. याप्रसंगी आमदार महेश बालदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिव्यांगांना भेटवस्तू व गरजूंना छत्री वाटप अशा विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यावेळी सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, भाजपा नेते कर्णा शेलार, सदस्य सूरज शेलार, सुनील भोईर, नंदू भोईर, राजू गायकर, संतोष विचारे, गणेश मोरे, राज इंगळे, बंटी त्रवळकर व करंजाडेकर नागरिकांच्या उपस्थितीत वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
होत आहे. परंपरेनुसार हिंदू धर्माचं आद्यदैवत श्री गणेशाचं या ठिकाणी पुष्पहार घालून सन्माननीय सौ.
साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायततर्फे अनेक विकास कामं करण्यात आली. खरोखर करंजाड्याचे शिल्पकार बोलले तर आमदार महेश बालदी साहेब, प्रशांतदादा ठाकूर. तुम्हाला सांगतो, आमदार महेश बालदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दिव्यांगासाठी लाभ दिलेला आहे. तसेच जे गरजू लोक असतील किंवा महिला मंडळ, आमचे ज्येष्ठ नागरिक, त्यांना छत्र्या वाटप केलेलं आहे. तर बचत गटासाठी आम्ही ग्रामपंचायत अनेक विकास कामं, बचत गटासाठी आम्ही प्राधान्य देणार आहे. तुम्हाला तो आमदार करंजाडेमध्ये जे विकास कामं झाले आमदार महेश बालदी साहेबांमुळे झाले. गेले 5 वर्ष तुम्ही बघितलं असेल, करंजाडेमध्ये अनेक प्रश्न होते. पाण्याचा प्रश्न होता, रोडचा प्रश्न होता, अनेक जी का समस्या होते. तर जशी ग्रामपंचायत झाली तसं आमदार महेश साहेबांनी वर्ष दिलेली होती, तर करंजाडेचा विकास नक्कीच करून. आज तुम्हाला तुम्ही बघत असेल, करंजाडेमध्ये रोडही झालेले आहेत, करंजाडे पाण्याचे प्रश्न सॉल्व्ह झालेले आहे, करंजाडेमध्ये CCTV बसवले आपण, संपूर्ण 52 CCTV बसवलेले आहेत. आता गार्डनचाही आम्ही त्याशी नारळ फोडून भूमिपूजन केलेलं आहे. लवकर गार्डनही होणार आहे. आता टाटा पॉवर समोर आम्ही आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तही उद्घाटन करणार आहे. टाटा पॉवर तुम्ही पहिले सुसज्ज असे गार्डनचं कामही चालू आहे, तोही कार्यक्रम आम्ही करणार आहे. आज गावामध्ये कॉन्क्रीट रोड झाला आमदार महेश बालदी साहेबांमुळे. असे अनेक विकास कामं आमदार महेश बालदी साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. ट्रॉफिकच्या मुलं आम्ही मागे चर्चा केली, आमदार महेश बालदी साहेब तसे प्रशांत ठाकूर, आम्ही चर्चा करून आपण उरण नाक्यावरून एक नवीन ब्रिजचा प्रस्ताव दिलेला आहे. तिथं पनवेल महानगरपालिका आणि सिडको दोन्ही मिळून तो ब्रिजचा प्रस्ताव दिला. आपण उरण नाक्यावरून म्हणजे तुम्ही मशानभूमी आहे तिथून ब्रिज डायरेक्ट आपल्या टाटा पॉवर होतो. ब्रिजचा प्रस्ताव झालेला, लवकरच तो काम चालू होणार आहे.